नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, संचालक शेतकरी माझा. मी आता पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधील काळवाडी येथे आमच्या शेतातला विषमुक्त नैसर्गिक कांदा हातात धरलेला आहे. तुम्ही कलर बघू शकता, गुलाबी गुलाबी आहे. निसर्ग जेव्हा कलर देतो ना, जेव्हा विषमुक्त नैसर्गिक असतं तेव्हा निसर्गातला कलर येतो. काळपट सडलेला कांदा नाहीये जो आपण विषारी खातो. हा बघा कलर बघा, कलर बघा, कलर बघा. काय सुनील?
हं.
एक नंबर.
एक नंबर कांदा आहे. कांद्याला ह्या म्हणजे कुठलेही त्याला मोड येणार नाहीत आणि त्याबरोबर कांद्याचं वजनात सुद्धा घट येणार नाही.
हम्म.
कांदा आपल्याला मऊ लागणार नाही, लुसलुसीत लागणार नाही. हा कांदा एकदम कठीण आहे, टणक आहे आणि ठसकेबाज आहे.
ठसकेबाज ठसकेबाज. गावरान.
गावरान कांदा आहे. मुळातच ह्या शेतीमध्ये कुठलेही रासायनिक खतं, औषधं, कीटकनाशकं, तणनाशकं न मारता पिकवलेला आहे आणि त्यामुळं अ, तुमच्या ताटात जे अन्न येणार आहे ते सगळं विषमुक्त असायला हवं आहे.
तणनाशक सुद्धा नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा किचनमधला राजा असतो, हा कांदा असतो, तुम्हाला माहीत आहे.
आ किचनचा राजा कांदा
हा, मग कांदा.
कांदा.
आणि महत्त्वाचं म्हणजे हा कांदा रडवतो, हसवतो, सुकावतो, खरं
आणि कुठल्याही पदार्थामध्ये मिसळून जातो.
मिसळून जातो.
तसा हा गुलाबी गुलाबी कांदा.
आणि
<laughs> केवढा आनंद होतो.
ओके,
आणि कृषी पर्यटन, आम्ही इथं काळवाडीमध्ये आमच्या या शेतामध्ये आम्ही कृषी पर्यटन करणार आहोत. मागे पण एकदा केलेलं आहे, त्याच्यामुळे तेव्हाही तुम्हाला आमंत्रित करू. तर तुम्ही आमचं शेत बघा, भाजीपाला बघा, फुलझाडं बघा, औषधी वनस्पती बघा. नक्की या शेतकरी माझाच्या कृषी पर्यटनाला.
कृषी पर्यटन.